आज उत्तम जानकर आणि मोहिते पाटील गट जवळपास तीस वर्षातून एकत्र आलेले आहेत आणि दोघांनीही एकमेकाला निवडणुकीत सहकार्य करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यांचे सगळे कार्यकर्ते आता आपल्याबरोबर. काय सांगताल, काय आजच्या बैठकीत तुमचा निर्णय झाला?
आजचा हा जो क्षण आहे तो खरंच ऐतिहासिक क्षण आहे आणि दोन्ही एक तीस चाळीस वर्षाचा जो संघर्ष निर्माण झालेला होता त्यात भाजपच्या काही थोडी कारणामुळे किंवा भाजपच्या एक कूटनीतीनं ही नीती एकदम स्पष्ट झाली आणि खरंच आज माळशिरस तालुक्याला, सोलापूर जिल्ह्याला आनंद होतोय की त्या कूटनीतीचा फायदा आज आनंदामध्ये आमचा झाला आणि मोहिते पाटील आणि जानकर साहेबाचा गट एकत्र झाला. त्यामुळे आम्ही सगळे माळशिरस तालुका असेल, सोलापूर जिल्हा असेल, आसपासच्या सगळ्या तालुक्या जिल्ह्यामध्ये हा जो मेसेज गेला आहे आज अत्यंत खुशीमध्ये आणि आनंदात आहे. भविष्यामध्ये असंच आमचं राजकारण राहावं आणि तालुक्याचा आणि जिल्ह्याचा विकास व्हावा ही आमची सर्वांची इच्छा आहे.
काय तुम्ही काय सांगताल, आज तुम्ही जानकर गटाचे आहात, काय वाटतं दोघं जण एकत्र आलाय, काय वाटतं एकत्र आलाय जानकर आणि धैर्यशील गट,
धैर्यशील मोहिते पाटला गट. हां, तीस पस्तीस वर्षाचं राजकीय वैरत होतं ते सगळं संपलं. या दोन्ही गट एकत्र आलेत आणि आपला माणूस आमचं धैर्यशील मोहिते पाटील खासदार आणि उत्तम जानकर साहेब तालुक्याचा आमदार. तालुक्याचा विकास दोन्ही तालुक्यातून आमदार आणि खासदार, याच्यामुळे तालुक्याचा विकास जोरात होणार आहे आणि आमच्या दोन्ही गटाचं ठरलेलं आहे. हां, धैर्यशील मोहिते पाटील खासदार आणि उत्तम जानकर साहेब आमदार.
तुम्ही काय सांगताल?
अ, या माढा मतदारसंघामध्ये जी काय भारतीय जनता पार्टीने मोहिते पाटील गट आणि उत्तमराव जानकर गटांना फसवणूक केली, या फसवणुकीचा रोष जो आहे ही पूर्ण जनतेच्या मनामध्ये आहे. त्यामुळं मोहिते पाटील आणि जानकर समर्थकांनी दोघांनी ठरवलंय की या भारतीय जनता पार्टीला आपल्याला फसवलेलं आहे, तर त्यांना या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये आणि सोलापूर या दोन्हीही ठिकाणी त्या भारतीय जनता पार्टीचा उमेदवार जो आहे तो चांगल्या मताने पाडायचा असा सर्वसामान्य जनतेने ठरवलेला आहे. आता ही निवडणूक नेत्यांच्या हातात राहिली नाही, तर ही निवडणूक जनतेच्या हातात गे आलेली आहे. त्यामुळं निश्चितपणे माढा आणि सोलापूर या दोन मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा माढामध्ये पवार पवारसाहेब यांच्या गटाचा आणि सोलापूरमध्ये प्रणितीताई शिंदे चांगल्या मताने निवडून येणार आहेत, ही मी ठामपणे सांगतो.
भाजपनं काय नक्की फसवणूक केली? वारंवार सगळे सांगतात भाजपनं फसवणूक केली, काय
भाजपनी फक्त नेते मंडळीचीच फसवणूक केली नाही, तर संपूर्ण देशातील जनतेची फसवणूक केलेली आहे. आणि त्या फसवणुकीला आणि त्यांच्या त्या खोटं बोलण्याला वैतागून आज जो महाराष्ट्रामध्ये हा ऐतिहासिक निर्णय झाला आहे आणि ह्या निर्णयाचा अनुसरण दे आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक ठिकाणी असा पॅटर्न, मायसर्स पॅटर्न राबवला जाऊन जनतेने आपल्या महाविकास आघाडीला साथ देऊन बी जे पीची युती जी जी आघाडी आहे, युती आहे, त्या युतीला नेस्तनाबूत करावं.
काय तुम्ही काय सांगताल,
मराठा आरक्षण हे भाजपनं फ फसवी आश्वासन देऊन मराठा आरक्षणाला गाजर लावलेलं आहे. त्यामुळं आता मराठा मतदान एकही भाजपला करणार नाही. आमचं ठरलं आहे तुतारी वाजवायचं आणि माळशिरस तालुक्यातलाच खासदार आणि माळशिरस तालुक्यातलाच आमदार हे आमचं ठरलं आहे.
काय तुम्ही काय सांगताल?
या तालुक्याला आज जी ही युतीचा निर्णय झाला, या तालुक्यातील सर्वसामान्य माणसाला अतिशय आनंद झालेला आहे आणि गेल्या चाळीस वर्षाचं आमचं मोहिते जानकर वैरत्व संपून सोलापूर जिल्ह्यासाठी हा दिशा देणारा आजचा कार्यक्रम झालेला आहे आणि ह्या सर्व नेते मंडळीच्या पाठीमागे आम्ही ठामपणाने उभा आहे आणि भारतीय जनता पार्टीला माढा लोकसभा मतदारसंघातून हद्दपार केल्याशिवाय ही सर्वसामान्य जनता गप्प बसणार नाही.
आपण बघितलं असेल की आता चाळीस वर्षाचं, जवळपास तीस ते चाळीस वर्षाचं मोहिते पाटील आणि जानकर यांचं वैर संपल्यामुळं सगळे जे कार्यकर्ते एकत्र आनंदामध्ये असले आपल्याला पाहायला मिळतं आणि नक्कीच माळशिरस तालुक्याचा विकास ही दोन्ही नेते मिळून करतील असे आशा त्यांनी व्यक्त केलेली आहे. त्याचबरोबर धैर्यशील मोहिते पाटील यांना खासदार करायचा आणि येत्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेला उत्तमराव जानकर यांना आमदार करायचा असा निर्णय एकमुखी सगळ्यांनी आता घेतलेला आहे. वेळापुरातून कॅमेरामॅन विनोद सह मी Ravi Lavekar, T V nine Marathi.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात tv9 marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.